नमस्कार मित्रांनो, पारू 26 मार्च भागामध्ये प्रीतम आदित्यला समजावण्याचा खूप प्रयत्न करतो, पण आदित्य मात्र त्याच्यासोबत खूप रुडली वागतो आणि म्हणतो, कोण गेलं कोण आलं याने मला काही फरक पडत नाही. आता पारूला कसं अडवायचं हे प्रीतमला काही कळत नाही. तो गेल्यानंतर आदित्यला थोडंसं वाईट वाटतं की पारू हे घर सोडून चालली आहे, पण मैत्रीपुढे त्याचा राग भारी भरतो आणि पारू जाण्याचा त्याच्यावर काही परिणाम होत नाही. पारूला जाण्यासाठी मारुती रिक्षा घेऊन येतो. खरं तर पारू जाणार म्हणून त्यालाही वाईट वाटतं, पण दुसऱ्या बाजूने आनंदही होतो, कारण पारूमुळे घरामध्ये काही ना काही घडत असतं. त्यामुळे मारुती म्हणतो, जा जा पारू, तू तिकडे सुखात राहा. ऑफिसला जाण्यासाठी आदित्य बाहेर येतो. त्यावेळेस पारू सगळ्यांचा निरोप घेत असते, पण आदित्य काय बघत नाही. तेवढ्यात एकजण पळत येतो आणि म्हणतो, आदित्य सर, हे घ्या पेनड्राईव्ह, मागे पडलेला सापडला. आदित्य पेनड्राईव्ह घेतो आणि बघत म्हणतो, हा पेनड्राईव्ह तर आईने पारूला दिलेला होता, पण तो मागे कसा पडला, कुणी टाकला मागे? तो आता त्यामध्ये काय काय हे बघण्यासाठी घाईघाई रूममध्ये जातो. पारू म्हणते, सावित्री आत्या. सावित्री रडत तिला मिठी मारते आणि म्हणते, पारू बाळा, गरजेचं आहे का जायचं? अगं होईल ना ठीक. पारू म्हणते, नाही सावित्री आत्या, माझ्या इथे राहण्याने कोणाला काय बी फरक पडत नाही. परत ती आनंदी असल्याचं नाटक करते. प्रीतम म्हणतो, पारू का जातेस तू? अगं थांब ना, दादावरची मी तुझी माफी मागतो. पारू म्हणते, प्रीतम सर, अहो तुम्ही कशाला वाईट वाटून घेताय? आणि मला आदित्य सरांचा राग नाही आला, मला खरंच गावाकडे जायचं होतं. प्रीतम म्हणतो, नाही पारू, तू खोटं बोलतेस, तुला दादा बोलला ना म्हणून तू चाललीस. पण मारुती मात्र खूप आनंदात असतो. तो म्हणतो, पारू बस बस बस, त्या रिक्षावाल्या दादांना उशीर होईल. पारू म्हणते, होय बा, निघते हा. पारूची रिक्षा निघून जाते आणि इकडे आदित्य लॅपटॉपला तो पेनड्राईव्ह लावतो. त्याच्यासमोर पारूचा फोटो आणि तिचे डोळे येतात. ते बघून आदित्यच्या पायाखालची जमीनच सरकते. तो म्हणतो, म्हणजे हे खरंच पारूचे डोळे? म्हणजे पारू खोटं नव्हती बोलत. पारू रिक्षात विचार करत असते, आदित्य सर त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची डोळेवाली म्हणून मला कधीही स्वीकारणार नाही. आदित्य मात्र खूप सैरभैर होतो आणि म्हणतो, अरे यार, मी हे काय करून बसलो, मी वेडाच आहे, मी ओळखूच शकलो नाही. पारूच माझं प्रेम आहे. मला कळायला हवं होतं त्या डोळ्याशी पारूचे डोळे कसे मॅच होणार, म्हणजे ती डोळेवाली पारूच आहे. एवढंच काय, तिचे पैंजण, ते पैंजणही मीच तिला दिले होते. मी एवढ्या गोष्टी इग्नोर कशा केल्या? माझं प्रेम माझ्यासमोर होतं तर मी ओळखू शकलो नाही. आता मात्र आदित्य खूप पश्चाताप करतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.